नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 31 मे, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण 31 मे हा दिवस जर पाहिला गेला तर जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. आणि सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे पूर्णपणे 20 प्रश्न. कालचा प्रश्न होता 2025च्या ISSF junior विश्वचषक स्पर्धेत पदतालिकेत कोण प्रथम स्थानावर आहे? तर आपला देश भारत देश प्रथम स्थानावर आहे. पुढे दुसरा प्रश्न, पहिला प्रश्न, भारतात पहिली जीन एडिटेड मेंढी खालील कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आली आहे? तर ती काश्मीरमध्ये विकसित करण्यात आली आहे. पहिली आहे, लक्षात ठेवा. मग भारतात पहिले सौर शहर सांची AI ने तयार केलेली भारतात पहिली हिंदी गायिका मॉडेल कोण बनली आहे? माया. Crocodile night safari adventure park लखनौमध्ये. पहिले कचरा ते वन्यजीव उद्यान नोएडा. तसेच पहिले डिजिटल संग्रहालय महाराष्ट्र. पहिला CO2 ते मिथेनॉल पायलट प्लांट कोठे प्रसिद्ध आहे? पुणे. पहिल्या उभ्या बायोफेशियल सोलार प्लांट दिल्ली. पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर कोटा. ठीक आहे. भारतात पहिले पाणथळ शहर उदयपूर आणि इंदूर. पहिली रात्रीची सफारी कुठे सुरू करण्यात आली? लखनौ. उबेरने भारतात पहिले जलवाहतूक सेवा कुठे सुरू केली? श्रीनगर. पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशनचे उद्घाटन कुठे केले? लेह लडाख. ठीक आहे. सगळं पहिल्या मित्रांनो एकदा तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून खूप महत्वाचे पार्ट आहेत, सगळे महत्वाचे पहिले पहिले घेतलेले आहेत. चला दुसरा प्रश्न, मिझोरमची राजधानी एंजॉल ही ईशान्येकडील रेल्वे नेटवर्कने जोडलेली कितवी राज्य राजधानी बनली आहे? तर ती चौथी राज्य राजधानी बनली. ईशान्येकडील खूप कमी राज्यापर्यंत रेल्वे जाते, त्यासाठी ही चौथी राज्याची राजधानी बनली. पहिला दिसपूर आसाम, इटानगर अरुणाचल प्रदेश, इटानगर जवळील नाहारलगुन नंतर भारतीय रेल्वेच्या राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कशी जोडलेली ही प्रदेशातील चौथी राजधानी बनली आहे. कोण मित्रांनो? एंजॉल. ईशान्येकडील चार राज्य गंगटोक, इम्फाळ म्हणजे गंगटोक सिक्कीमची राजधानी, इम्फाळ मणिपूरची, कोहिमा नागालँडची, शिलाँग मेघालय अजूनही रेल्वे नेटवर्कने जोडलेले नाही. अजूनही चार राज्य ईशान्येकडे बाकी आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं तिसरा, सिंगापूरमध्ये होणाऱ्या 22व्या शांग्रीला संवाद किंवा आशियाई सुरक्षा शिखर परिषदेचे भारताचे प्रतिनिधित्व कोण करेल? तर अनिल चव्हाण करणार आहे. ठीक आहे, अनिल चव्हाणजी करणार आहेत. 30 मे ते 1 जून दरम्यान सिंगापूर येथे होणाऱ्या 22व्या शांग्रीला किंवा आशियाई सुरक्षा परिषद प्रमुख म्हणून अनिल चव्हाण, ते कोण आहेत? CDS प्रमुख आहेत, लक्षात ठेवा, ते भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. 24 मे झालेल्या 21व्या शांग्रीला संवादात भारत सरकारचा कोणताही अधिकारी उपस्थित नव्हता, पण 18 मध्ये नरेंद्रजी मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान संवादात सहभागी झाले होते. शांग्रीला संवाद दरम्यान CDS Anil Chauhan भविष्यातील युद्ध आणि भविष्यातील आव्हानांसाठी संरक्षण नवोन्मेष उपाय सत्रावर बोलतील.
शंग्रीला संवाद किंवा आशियाई सुरक्षा शिखर परिषद आशियातील एक प्रमुख संरक्षण शिखर परिषद मानली जाते. हे आशियाई, पॅसिफिक, युरोप, उत्तर अमेरिका, पश्चिम आशियातील तज्ज्ञ धोरणकर्ते एकत्र आणते आणि या प्रदेशातील सुरक्षेसंबंधित मुद्द्यावर चर्चा करण्याचं कार्य करते. ठीक आहे. चौथा प्रश्न, भारतात विकसित होणाऱ्या पुढील पिढीच्या 2 आसनी इलेक्ट्रिक ट्रेनच्या विमानाचे नाव काय? ई हंसा. ई हंसा जर थोडासा मित्रांनो पुढे गेलाय पॉईंट, आपण पाहूया. भारताने इलेक्ट्रिक हंसा, ई हंसा या 2 आसनी इलेक्ट्रिक ट्रेनर विमानाचा विकास सुरू केला. पुढील पिढीतील विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी विज्ञान विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत हा उपक्रम उघड केला. व्यापक हंस 3 नेक्स्ट जनरेशन कार्यक्रमाचा एक भाग असलेले ई हंस विमान CSIR संस्थेच्या बंगळुरू येथील नॅशनल एरोस्पेस लॅबोरेटरीज NAL द्वारे स्वदेशीरित्या विकसित केले जात आहे. आयात केलेले प्रशिक्षण विमानांना किफायतशीर पर्याय म्हणून काम करण्यासाठी हे विमान डिझाईन केले आहे. त्याची अंदाजे किंमत 2 कोटी रुपये आहे, जी परदेशी समक्ष विमानाच्या किमतीच्या जवळपास निम्मी होते. म्हणजे इतकं स्वस्त आपल्याला होऊन जातं. ठीक आहे. पाचवा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, लक्षात ठेवा हा चौथा, आता पाचवा. 28 मे 25 रोजी कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाची 142वी जयंती स्वातंत्र्यवीर गौरव दिवस म्हणून साजरी करण्यात आली आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती 142वी गौरव म्हणून दिवस म्हणून साजरी करण्यात आली आहे. 28 मे रोजी केंद्रीय मंत्र्यांनी स्वातंत्र्यवीर सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंती निमित्त आदरांजली वाहिली. आपल्याला माहित असेल, अभिनव भारत संघटना असेल किंवा मित्रमेळा संघटना असेल, ती संपूर्णपणे विनायक दामोदर सावरकरांच्या संबंधित आहे. ठीक आहे. हा, PM Modi यांनी स्वातंत्र्य सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली. ते हिंदू महासभेचे सदस्य होते. The Indian War of Independence 1857 हे पुस्तक त्यांनी लिहिले. मराठीत त्याला 1857चा स्वातंत्र्य समर सुद्धा म्हणतात. ठीक आहे, ओके. सहावा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांनी किती भारतीय शांती सैनिकांना डॅग हॅमर स्कच लोड पदक देण्याची घोषणा केली आहे? तर 2 लोकांची निवड केली आहे. ब्रिगेडियर जनरल अमिताभ झा आणि हवालदार संजय सिंग, लक्षात ठेवा, यांना आंतरराष्ट्रीय तर यांना आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांतिरक्षक दिनानिमित्त एका समारंभात मरणोत्तर डॅग हॅमर्सकाजोल्ट पदकाने सन्मानित केले जाईल. गेल्या वर्षी संयुक्त राष्ट्रांतर्गत सेवा बजावताना 2 भारतीय शांती सैनिकांना आपले प्राण गमवावे लागले. संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत गणवेशधारी कर्मचाऱ्यांचे योगदान देणारा हा भारत हा चौथा देश आहे. ठीक आहे, हे पण माहिती असावं. शांतता मोहिमेत भारत चौथा सर्वात मोठा देश आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांचे योगदान देणारा. सातवा प्रश्न, टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड आणि एअरबस यांनी भारतात पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कुठे उभारण्याची घोषणा केली? तर ती कोलारमध्ये केलेली आहे.
नेक्स्ट आठवा प्रश्न, अविनाश साबळे दक्षिण कोरियातील गोमी येथे झालेल्या आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप 25 मध्ये 3000 मीटर स्टीपल चेस स्पर्धेत कोणते पदक घेतले? तर त्यांनी गोल्ड मेडल घेतले. महाराष्ट्र सुपुत्र, जळगाव एक्सप्रेस म्हणतात त्यांना. अविनाश साबळे यांचं दक्षिण कोरियातील गुमी येथे आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप 25 3000 मीटर स्टीपल चेस स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकल्याबद्दल त्यांना सर्व देशातून आणि आपण सुद्धा त्यांना हार्दिक अभिनंदन देऊया. अविनाशने 8 मिनिटं 20.92 सेकंदात शर्यत पूर्ण करत ऐतिहासिक विजय मिळवला. अविनाशने दाखवलेली जिद्द, मेहनत, कौशल्य खरोखरच प्रेरणादायी आहे. त्याच्या या यशाने भारताचा आणि महाराष्ट्र झेंडा आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावला आहे. ओके, नववा प्रश्न पाहतोय आपण. यानिक सिन्नरने ग्रँडस्लॅम स्पर्धेत सलग किती सामने जिंकले आहेत? तर टोटल 15 सामने जिंकले आहेत. एकूण ग्रँडस्लॅम विजेते यानिक सिन्नरने आता 3 ग्रँडस्लॅम विजेतेपद जिंकले आहेत. ऑस्ट्रेलिया ओपन 24 आणि US open 24 आणि ऑस्ट्रेलिया ओपन 25. ठीक आहे, विजयाची मालिका 24च्या ऑस्ट्रेलिया ओपन सुरू झाली, ज्याची विजयाची मालिका आता 15 ग्रँडस्लॅम पर्यंत पोहोचली. म्हणजे सलग त्यांनी 15 ग्रँडस्लॅम जिंकले आहेत यानिक सिन्नरने, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, शांती सैनिक दिन 25 कधी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा 29 मे रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, शांती सैनिक दिन. नेक्स्ट 11वा, ईशान्य कोणत्या राज्यातील विश्वनाथ जिल्ह्यात असलेल्या नागशंकर मंदिराला कासवाच्या संवर्धनासाठी आदर्श मंदिराचा दर्जा दिला आहे? तर तो आसाम राज्याचा आहे. पुढे 12वा, कोणत्या देशाचे राष्ट्रपती जेवियर मायले इस्लामी $1 दशलक्ष जेनेसिस पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे? तर ते अर्जेंटिनाचे आहे. नेक्स्ट 13वा, भारतातील प्रमुख नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया 26 खालील कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर तो हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आला आहे. विंग्स इंडिया 26 28 ते 31 जानेवारी 26 दरम्यान हैदराबादमध्ये होणार, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं 14वा प्रश्न, मन की बात 122व्या भागात PM Narendra Modi यांनी कोणत्या राज्याच्या ब्रँड क्राफ्टेड फायबरचा उल्लेख केला आहे? तर ती सिक्कीमचं आहे, लक्षात ठेवा. कुठलचं आहे? सिक्कीमचं आहे. पुढे 15वा प्रश्न लक्षात ठेवा. 15वा प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, ओके, 15 नंबरचा क्वेश्चन पाहतोय आपण, लक्षात ठेवा. ट्रम्प कुटुंबाने अलीकडे कोणत्या देशासोबत क्रिप्टो करार केला आहे? तर तो पाकिस्तान सोबत केला आहे. ट्रम्पशी संबंधित American firm World Liberty Financial Inc ने क्रिप्टो आधारित वित्तीय प्रणाली विकसित करण्यासाठी पाकिस्तानच्या क्रिप्टो काउन्सिल सोबत सामंजस्य करार केला आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
16वा, अलीकडे महेंद्र गुज्जरने स्वित्झर्लंडमधील वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्समध्ये ग्रँप्रीमध्ये किती मीटरचा फेक करून विश्वविक्रम केला? तर 61.17 मीटर. मित्रांनो, हे पॅरा ॲथलेटिक्स लक्षात ठेवा. महेंद्र गुज्जरने तिसऱ्या प्रयत्नात 61.17 मीटर भालाफेक करून विश्वविक्रम केला. यापूर्वी त्याचे पहिले दोन फेक 56.11 आणि 55.51 मीटर होते. विक्रम प्रस्थापित केल्यानंतर त्यांनी अनुक्रमे 58.54 आणि 57.54 आणि 58.7 मीटर अंतरासह आणखी 3 फेके केले, तर हा विक्रम मोडला. 22मध्ये ब्राझीलच्या रॉबर्टो फ्लोरियानी आहे ना एडेनिल्सने केलेल्या 59.19 मीटरचा मागील विश्वविक्रम त्यांनी मागे टाकला आणि 61.17 मीटर म्हणजे हायेस्ट रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे, लक्षात ठेवा. 17वा प्रश्न, नज हट्टाडी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो केरळमध्ये साजरा केला जातो, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. जो मल्याळम कॅलेंडरमधील भात पेरणीसाठी आदर्श मानल्या जाणाऱ्या कालावधीला सूचित करतो. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराई विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. पुढे 18वा प्रश्न, सौर ऊर्जेची मागणी पूर्ण करणारा देशातील पहिला जिल्हा कोणता आहे? तर जिल्हा बनला तर दीव. दादरा नगर हवेली आणि दीव दमन या केंद्रशासित प्रदेशात दीव जिल्हा सौर ऊर्जेवर पूर्णपणे वीज मागणी पूर्ण करणारा देशातील पहिला जिल्हा बनला आहे. 19वा प्रश्न, भारतीय वंशाच्या रॅपर आणि गायिका यांना 51व्या अमेरिकन म्युझिक अवॉर्ड्स जिंकून इतिहास रचला आहे. त्यांचं नाव आहे राजा कुमारी. हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय ठरली आहे. Arcane League of Legends season 2 साठी राजा कुमारीला आवडत्या साऊंड ट्रॅक श्रेणीमध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. 20वा प्रश्न, ड्रूल्स यावर्षी भारतातील कितवी युनिकॉर्न कंपनी बनली आहे? तर ती चौथी युनिकॉर्न कंपनी बनली आहे. बंगळुरू स्थित पाळीव प्राण्यांच्या खाद्यपदार्थाची कंपनी ड्रूल्स आता अधिकृतपणे युनिकॉर्न बनली आहे. म्हणजे तिचे मूल्य 1 अब्ज डॉलर्स म्हणजे 8,300 कोटी ओलांडले आहे आणि 25ची चौथी युनिकॉर्न कंपनी बनली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, अलीकडे प्रसिद्ध झालेल्या नमुना नोंदणी प्रणाली SRS अहवालानुसार भारताचा एकूण प्रजनन दर किती आहे? 3.0, 2.5, 2.0, 1.0. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण आपण कमेंटमध्ये उत्तर द्या. ओके, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you. Okay.